नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे बटाट्याची टम्म अशी फुगलेली भजी, तीही वेगळ्या पद्धतीने. बाहेर पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि अशामध्ये जर बटाट्याची भजी मस्त अशी या पद्धतीने जर केली तर नक्कीच तुम्हाला आवडेल. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग आपण सुरुवात करूया आजच्या रेसिपीसाठी. तर इथे मी बटाट्याचे साल काढून असे मीडियम साईजचे त्याचे स्लाइस केलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, खूप बारीक पण नाही करायचे, आपण जसे वेपर्सला करतो त्या पद्धतीने खूप बारीक स्लाइस नाही करायचे, अशा पद्धतीने तुम्ही स्लाइस करायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे जी चटणी अवेलेबल असेल ती तुम्ही इथे यूज करायची आहे. इथे माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी होती सुकी, त्या ती आता मी इथे भज्यांसाठी वापरणार आहे. हे जरा वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भजी आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी आता एक स्लाइस घेणार आहे आणि त्यावर मी जी चटणी घेतली आहे ती मी यावर ठेवणार आहे. आणि तुमच्याकडे जशी ओलसर चटणी असेल तर तीही चालेल यासाठी, जी चटणी असेल ती अवेलेबल ती तुम्ही घ्यायची आहे. नंतर मग दुसरी स्लाइस ठेवून मी ते असं पूर्ण पॅक करून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी जे स्लाइस केले आहेत त्या सगळ्या स्लाइस भरून घेणार आहे त्या चटणीने अशा एका प्लेटमध्ये. इथे तुम्ही बघू शकता मी सगळ्या स्लाइस नंतर मग चटणीने अशा स्टफ करून घेतल्या आहेत. आणि मग नंतर आपल्याला इकडे एकीकडे याच्या ह्या ज्या स्लाइस आहेत त्या तळण्यासाठी मी इथे बेसन पीठ, तांदळाचं पीठ, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद, हिंग आणि कापलेली भरपूर कोथिंबीर असं घेतलं आहे. ते व्यवस्थित आपल्याला पाणी टाकून मग व्यवस्थित मिश्रण करायचं आहे. जास्त पातळ मिश्रण करायचं नाही आहे, कारण आपल्याला त्या बटाट्याला ते कोटिंग राहील अशा पद्धतीने हे बॅटर भिजवायचं आहे बेसन पिठाचं. म्हणजे मग ती जी चटणी आहे तीही बाहेर जाणार नाही जी आपण बटाट्यामध्ये स्टफ केलेली आहे ती. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. इकडे एकीकडे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे, तेल आपलं तापलेलं आहे ऑलमोस्ट. आता इथे मी जे बेटर बॅटर केलं आहे त्यामध्ये आता ती स्लाइस टाकली आणि चमच्याच्या साहाय्याने मी ते कढईत सोडणार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे आणि अगदी कमी वेळात आपल्याला अशी छान चविष्ट कुरकुरीत भजी होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. पावसाळ्याचे दिवस आहेत, अशामध्ये अशा वेगळ्या पद्धतीने जर भजी केली तर सगळ्यांनाच आवडतील. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, कारण मी रोज अशाच नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. आता इथे सगळ्या बाजूने मी व्यवस्थित भजी तळून घेतलेली आहेत. इथे बघू शकता तुम्ही चटणीसुद्धा बाहेर आलेली नाहीये, कारण आपण भज्यांचं मिश्रण जास्त जास्त पातळ भिजवलेलं नव्हतं. आता अशा पद्धतीने आपली भजी सर्व सर्विंगसाठी रेडी आहे.
यासोबत तुम्ही सॉस किंवा मी इथे तळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि व्हाईट सॉस मी सर्व सर्विंगसाठी घेतलेला आहे. तुम्ही काहीही घेऊ शकता किंवा अगदी नुसती तशीच भजी खाल्ली तरी छान लागतात, कारण ऑलरेडी त्यामध्ये आपण चटणी स्टफ केलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thank you.